नाशिकची जागा शिवसेनेला मिळावी हा नाशिककरांचा आग्रह असल्याचं म्हणत पुन्हा एकदा शिंदेंच्या शिवसेनेकडून नाशिकच्या जागेवर दावा करण्यात आलाय. तर जोपर्यंत नाशिकच्या जागेबाबत अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत महायुतीतील प्रत्येक पक्षाला ही जागा मागण्याचा अधिकार असल्याचं भुजबळ म्हणतायत.
नाशिकची जागा शिवसेनेला मिळाली पाहिजे हा संपूर्ण नाशिककरांचा आग्रह आहे. त्या पद्धतीने नाशिकमध्ये जागा शिवसेनेला मिळाल्याच्या नंतर त्या जागेवर कोणाला उमेदवारी द्यायची यांचे सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना आहे. ते जे निर्णय करतील त्या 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 आदेशाचं पालन केलं जाईल.
कधी होणार निर्णय?
लवकरच होईल.
असं आहे की जोपर्यंत ऑफिशियल डिक्लेरेशन होत नाही, अधिकृतरित्या जाहीर होत नाही, तोपर्यंत महायुतीच्या मध्ये असलेल्या प्रत्येक पक्षाला ही जागा मागण्याचा अधिकार आहे. हे एक आहे की ज्या वेळेला अधिकृतरित्या उमेदवाराचं नाव जाहीर होईल त्यावेळेला आम्ही सगळेच, मग शिंदे Shivsena असेल, अजितदादा पवार एन सी पी गट असेल किंवा भाजप असेल, आम्ही एकत्रित काम करणार आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.